HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
या घटनेमुळे मालेगाव शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत. मालेगाव महापालिका पाणी पुरवठा कर्मचारी यांना रात्री पंपिंग सुरू करण्याआधी परिसरात मोठ्या प्रमाणात मृत मासे आढळले. यामुळे पाण्यात काही विषारी औषध टाकले गेले असल्याचा संशय आला. म्हणून काल रात्रीपासून मालेगाव शहरासाठी होणारा पाणी पुरवठा आयुक्त त्र्यंबक कासार यांच्या निर्देशानुसार खबरदारीचा उपाय म्हणून थांबविण्यात आला आहे. त्याचबरोबर आयुक्त त्र्यंबक कासार यांनी सकाळी विभाग प्रमुखांची बैठक घेऊन त्वरित नागरिकांच्या सार्वजनिक सुरक्षिततेसाठी पाणी पुरवठा तात्पुरता स्थगित केला असून शहर परिसरात दोन दिवस मासे विक्री बंद करण्याबाबत त्वरित आदेश दिलेत.
Dussehra Diwali special Shri Paras fashion world लाया है ऑफर. मस्त खरेदी, आकर्षक दाम, सप्रेम भेट, पोषक बादाम. हेल्थ एंड फैशन का all in one offer. Free एक किलो बादाम सात हजार की खरेदी पर, फ्री पाँच सौ ग्राम बादाम चार हजार की खरेदी पर. Kids wear, ladies wear, men's wear, sari department, Jamai Raja department, suiting shirting, luggage bags और एसेसरीज. पारस फैशन वर्ल्ड, नए तहसील ऑफिस के पीछे, मालेगांव.
जलसंपदा अधिकारी यांनी संशयितांवर गुन्हा दाखल केला असून याबाबत पोलिसांनी त्वरित चौकशी करण्यासाठी निर्देश दिले आहेत. मृत माशांचे नमुने शवविच्छेदनासाठी व पाण्याचे नमुने हे मुंबईला प्रयोगशाळेत पाठविले गेले आहेत. योग्य अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कार्यवाही केली जाणार असल्याचे आयुक्त कासार यांनी यावेळी सांगितले.
मालेगाव शहराला बहुतांश पाणीपुरवठा हा गिरणा डॅममधून केला जातो. ज्या ठिकाणी हा पाणीपुरवठा केला जातो तर त्या उद्भवाच्या ठिकाणी रात्री साडे अकराच्या आसपास मोठ्या प्रमाणात मृत मासे आढळून आले. ते मासे आढळल्यानंतर तातडीची बाब म्हणून आमच्या सर्व अधिकाऱ्यांचे लक्षात आलं. आल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात दिल्यानंतर आम्ही रात्री एक वाजता तो पाणीपुरवठा तिथून मालेगाव शहराला पाणीपुरवठा बंद केलेला आहे. त्यानंतर रात्रीच इरिगेशनचे अधिकारी, महापालिका अधिकारी सगळे ते जाऊन त्या ठिकाणचे एवढ्या मोठ्या प्रमाणात अंदाजे पाचशे ते सहाशे किलो मासे मृत सापडले असं सांगतात. तर त्या माशांचे सॅम्पल्स हे पोस्टमार्टमसाठी फिशरी मार्केटमार्फत, फिशरी डिपार्टमेंटमार्फत मुंबईच्या ऑफिसला पाठवलेले आहेत. तसेच पाण्याचे सॅम्पल जे आहेत तर ते तपासणीसाठी नाशिकची लॅब, जळगावची लॅब आणि मालेगाव पंचायत समिती लॅब तीन त्या तीन ठिकाणी आपण ते पाण्या सॅम्पल पण तपासण्यासाठी पाठवलेले आहेत. काही समाजविरोधक लोकांनी ते मासेमारीसाठी जर काही वेगळे उपाय अवलंबले असतील तर त्यामुळं मालेगावातील शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होऊ नये यासाठी आवश्यक ती संपूर्ण खबरदारी मालेगाव महापालिका घेत आहे. त्यासाठी आमचं महापौर साहेबांशी बोलणं झालं. त्यांनी पण सगळ्या स्टाफला तातडीने त्यावर उपाययोजना करण्याचे आदेश दिले. नामदार भुसेंनी याच्यासाठी मंत्री महोदयांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांची एक तातडीची मिटिंग रेस्ट हाऊसला आत्ता घेतली. त्यामध्ये ही सर्व बाब समजून घेण्यात आली. त्या त्यानंतर इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी तातडीने यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये संबंधित इसमाबाबत तक्रार दाखल केलेली आहे. त्याची चौकशी चालू आहे. जर असं चौकशीत कोणी त्या ठिकाणी काही केमिकल किंवा संबंधित कृत्य केलं असेल तर त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्याबाबत त्यांनी सूचना दिल्या. त्याचप्रमाणे त्या पाण्यातलं काही पाणी जर आपल्या स्टोर टँकला आलं नसेल तर ते स्टोर टँक आपण रिकामी करून घेत आहे आणि हे डॅममधलं पाणी पिण्यायोग्य झालं याची खातरजमा झाल्यानंतरच हा पाणी पुरवठा चालू केला जाईल. तसंच त्या ठिकाणचे मृत मासे जर मार्केटमध्ये विकण्यास येऊ नये म्हणून पुरेपूर काळजी घेतलेली आहे आणि उद्या मार्केट पण फिश मार्केट बंद ठेवलेलं आहे. आज फक्त त्यांना त्यांचे समुद्र मासे जे असतील त्यांच्याकडे आलेले ते फक्त समुद्र मासे विकण्याची परवानगी आहे. नागरिकांनी बाहेर ठिकाणी फिश मार्केट इतर ठिकाणी सुद्धा हे डॅममधले मृत मासे जर असतील तर ते विकत घेऊ नये किंवा त्याचा वापर करू नये असा महापालिकेमार्फत आम्ही सर्वांना आवाहन करीत आहोत.
पिण्यायोग्य पाणीबाबत खात्री झाल्यावर पाणीपुरवठा सुरू केला जाईल. सद्यस्थितीत तळवाडे साठवण तलावातून जास्त प्रमाणात पाणी उचलून शहराचा पाणीपुरवठा नियोजन केले असल्याचे देखील आयुक्त कासार यांनी सांगितले आहे.
पाणी व्यवस्था विस्कळीत झाली तर त्यासाठी तळवाडे डॅम आपण जुनी पाईपलाईन जी आपली होती तर तिथून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि ही तसंच गावातले बोरवेल ते वापरण्यास केला जाईल. गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही टँकरची पण सुविधा उपलब्ध करून देणार आहोत आणि हे पाणी पिण्यायोग्य झाल्याची खातरजमा झाली हा पाणी पुरवठा परत चालू केला जाईल.
ऑल इन वन होम अप्लायन्सेसचे भव्य तीन मजली दालन.
येथे आपल्याला मिळतील
T V, fridge, cooler, A C, washing machine, आटा चक्की, geyser, home theatre, dish washer.
सर्व प्रकारचे होम अप्लायन्सेस. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे भव्य शोरूम.
प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी पुतळा, मोसम पूल, मालेगाव. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो मालेगाव यूट्यूब चॅनलमध्ये जाहिरात देण्यासाठी संपर्क करा त्र्याण्णव त्र्याहत्तर शून्य एक एक्केचाळीस अकरा. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.